3 फेब्रुवारी 2025 पासून जिल्हाधिकारी साहेब कार्यालयासमोर समाजाच्या वतीने समाजाच्या प्रलंबित मागण्या व पीडित कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत बेमुदत उपोषण. समस्त भटके गोसावी समाज. राजगुरुनगर येथील दोन चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून जीवे मारले, आरोपीला फाशीची शिक्षा होण्याबाबत निवेदन देण्यात आले. राजगुरुनगर येथील आमच्या गोसावी समाजाच्या गरीब कुटुंबातील 8 वर्षीय व 9 वर्षीय या दोन चिमुकलींवर एका 54 वर्ष नराधमाने गुंगीचं औषध देऊन लैंगिक अत्याचार करून हाल हाल करून जीवे मारून दोन्ही मृतदेह एका बॅलरमध्ये टाकले. समाजासाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठीही डोळ्यात पाणी आणणारी घटना आहे. आरोपी यांनी नशा करून नियोजनबद्ध या मुलींना हालहाल करून मारले आहे. या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी व आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठेही चिमुकलीवर अत्याचार अन्याय होऊ नये यासाठी गोसावी समाजाच्या वतीने पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालय येथे समाजाच्या वतीने बेमुदत उपोषण करणार आहोत, करीत आहोत. आरोपीला अटक केली आहे, परंतु या प्रकरणामध्ये अधिक आरोपी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या प्रकरणी CID मार्फत चौकशी करून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात शासकीय अभियंता उज्ज्वल निकम साहेब यांच्यामार्फत चालून आरोपीला त्यांच्या आई वडिलांसमोर फाशी द्यावी अशी गोसावी समाजाच्या वतीने विनंती करण्यात आली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.